वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातला आवडीचा क्षण. प्रत्येक जण हा दिवस आपापल्या परीनं धामधुमीत साजरा करतो. मात्र साताऱ्यात एक अनोखा वाढदिवस साजरा करण्यात आला. धुमधडाक्यात साजरा झालेला हा वाढदिवस एका पाळीव जनावराचा आहे. पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
हा आहे जादू. साताऱ्यातील माणमधील पिंगळीतील lakhanbhau sajgane यांचा हा घोडा, ज्याच्यावरती आपल्या पोटच्या पोरासारखं लखनभाऊ प्रेम करतात. आतापर्यंत आपण अनेक वाढदिवस पाहिले असतील, पण एका घोड्याचा वाढदिवस हे नवलच. हा वाढदिवस लखन यांनी धुमधडाक्यात साजरा केलाय. यासाठी संपूर्ण गावाला त्यांनी निमंत्रण दिलं. त्यामुळे लाडक्या जादूच्या वाढदिवसाला गावातल्या लहान मुलापासनं वृद्धांपर्यंत सगळेच उपस्थित होते. जादूचा वाढदिवस धुमधडाक्यात का साजरा करतात ते त्याच्या मालकाच्या तोंडनच ऐका.
आई वडिलांनंतर जे आहे माझं सगळं ते माझा जादू आहे. कारण का आईने जन्म दिला आहे, पण जादूनं आत्तापर्यंत जे जिल्ह्यामध्ये माझं नाव होतं ते जादूमुळं माझं नाव आहे. त्यामुळं माझा वाढदिवस त्याच्यामुळं. आणि तो आल्यापासून माझ्या घरात म्हणजे भरपूर गोष्टी आणि भरपूर म्हणजे लोकांच्या बरोबर उठणं बसणं भरपूर चांगलं आहे माझं त्याच्यामुळं. आणि त्यामुळं मी त्याचा बर्थडे. आणि यातनं सांगायचं तात्पर्य म्हणजे की लोकांचा वाढदिवस किंवा मुलांचा किंवा मुलीचा किंवा हौसन आई वडिलांचा वाढदिवस कोण पण घालू शकतं, पण त्या मुक्या जनावराकडं बघण्याचे
बरं, या घोड्याचं नावच फक्त जादू नाहीये, तर याच्या अंगात देखील कलेची जादू आहे. जिल्ह्यात जादूचं नाव मोठं आहे. प्रत्येक जण लग्न समारंभात जादूलाच बोलवतात. जादू नाचायला लागला की सर्वांच्या नजरा फक्त जादूकडेच असतात.
मी त्याला एखादी गोष्ट सांगितली, कान हलव, मान हलव, शेपूट हलव, दोन पायावर नमस्कार वगैरे असं कर म्हणलं की ते सगळं करून दाखवतो कार्यक्रम. एखाद्या लहान मुलाला सांगायचं म्हणलं तर ते तितकं करत नाही, इतकं तो माझ्या हे करतो. आणि 100 लोकात जरी मी साईडला जाऊन उभं राहिलो आणि त्याला सांगितलं की तुझा मालक हुडकून दाखव, तरी तो लगेच तिथून सगळ्या समोरून पब्लिकमधनं येऊन माझ्यासमोर उभा राहतो की.
जादूच्या येण्यानं आज सजगणे कुटुंबाला वेगळी ओळख मिळाली. लोकांचं घरात बसणं उठणं तर सुरूच आहे, शिवाय जादूमुळे घरात ऐश्वर आलंय. त्यामुळे लखन यांच्या आईलाही या जादूचं तितकंच कौतुक आहे.
माझ्या मुलाला घोड्याची आवड आहे, त्यामुळं आपलं त्यानं घोडा केला. मला बाबा वाढदिवस घालायचा आहे, बाबा घाल म्हणलं, घातला त्यानं वाढदिवस, चांगला झाला. मुलगं मला दोन आहेत, माझ्या मुलग्यांचं चांगलं आहे.
जादूनं गेल्या 4 वर्षात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या स्पर्धेत बक्षिसं मिळवली. त्याच्या कलेच्या जोरावर त्यानं आपल्यासोबत मालकाचंही नाव मोठं केलं. त्यामुळे नक्कीच कोणालाही अभिमान वाटेल अशी माया मूक जनावर लावत असेल तर त्यालाही तितकंच भरभरून प्रेम दिलं पाहिजे, याचं सजगणे कुटुंबीय उत्तम उदाहरण आहे. Santosh Nalawade, TV9 Marathi, Satara.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.